छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
किमान वेतन आमच्या हक्काचं, हमारी मांगे पूरी करो.
गुरुवार दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी अमरावती येथे केंद्र सरकारच्या कामगार विरोधी धोरणांच्या विरोधात देशातील सर्व केंद्रीय कामगार संघटना व सेवा कर्मचाऱ्यांच्या वतीने दिनांक बारा फेब्रुवारी रोजी एकदिवसीय राष्ट्रीय संपाचं आवाहन करण्यात आलं. या संपात देशातील आशा व गटप्रवर्तक सहभागी असून या संपात आयटक संलग्न अमरावती जिल्ह्यातील आशा व गटप्रवर्तक बहुसंख्येने सहभागी असून संपातील मागण्याबद्दल आग्रही आहे. त्याचाच एक भाग म्हणून कामगार कर्मचारी कृती समिती व आयटक संलग्न आशा व गटप्रवर्तक संघटनेच्या वतीनं आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, अमरावती येथून जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात हजारो आशा व गटप्रवर्तक बहिणी सहभाग घेत केंद्र सरकारच्या कामगार विरोधी धोरणांवर तीव्र नाराजी व्यक्त केली. यावेळी आशा व गटप्रवर्तक संघटनेच्या जिल्हा सचिव प्रफुल्ल देशमुख यांच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकाऱ्यांना मागण्यांचे निवेदन सादर करण्यात आले आहे. यावेळी अध्यक्षा रेखा मोहोळ, उज्ज्वल चौधरी, स्वाती तायडे, भारती कासार यांचा समावेश होता. प्रमुख मागण्या: एक, कामगार विरोधी चार श्रम संहिता त्वरित मागे घ्याव्यात. दोन, आशा व गटप्रवर्तकांना त्वरित कर्मचारी दर्जा द्यावा. तीन, किमान वेतन योजना त्वरित लागू करावी. चार, सामाजिक सुरक्षा योजना लागू करून निवृत्ती वेतनाची हमी द्यावी. पाच, केंद्र सरकारने कामगार व कर्मचारी विरोधी सर्व धोरणे मागे घ्यावीत. सहा, राष्ट्रीय आरोग्य अभियानातील कंत्राटी कर्मचारी व गटप्रवर्तक यांचे काम एकसमान असतानाही गटप्रवर्तकांना कंत्राटी कर्मचाऱ्यांमध्ये समावेश नाही. त्यांना दौऱ्यावर आधारित मोबदला मिळतो, जो बहुतांश प्रवासावर खर्च होतो. त्यामुळे त्यांना शासकीय कर्मचारी दर्जा देऊन शासकीय वेतनश्रेणी व भत्ते लागू करावेत. तोपर्यंत कंत्राटी कर्मचाऱ्यांना दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार वीसपासून लागू केलेली नवीन वेतनश्रेणी गटप्रवर्तकांना त्वरित लागू करावी. सात, आशा व गटप्रवर्तकांना मातृ ॲपवर ऑनलाईन कामे करण्याची सक्ती आहे. मात्र शासनाने त्यांना मोबाईल फोन, सिम कार्ड किंवा डाटा पॅक दिलेला नाही. जोपर्यंत अत्याधुनिक five G mobile phone, SIM card व वर्षभर पुरेल एवढा डाटा पॅक दिला जात नाही, तोपर्यंत आशा व गटप्रवर्तक मातृ ॲपवर कोणतेही ऑनलाईन काम करणार नाहीत. दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून मातृ ॲप व ऑनलाईन कामांवर बहिष्कार सुरूच राहील. आठ, अंगणवाडी सेविकांच्या धर्तीवर आशा व गटप्रवर्तकांना दिवाळीपूर्वी पाच हजार रुपये दिवाळी भेट द्यावी. तसेच आशा स्वयंसेविकांप्रमाणे गटप्रवर्तकांनाही आरोग्यवर्धिनी प्रोत्साहन भत्ता द्यावा. नऊ, आशा व गटप्रवर्तकांचे केंद्र व राज्य शासनाचे एकत्रित मानधन प्रत्येक महिन्याच्या पाच तारखेपर्यंत नियमितपणे द्यावे. दहा, नोव्हेंबर व डिसेंबर दोन हजार पंचवीस ते थकीत मानधन त्वरित देण्यात यावे.
केंद्र सरकारच्या धोरणांवर निशाणा. केंद्रातील भाजप नेतृत्वाखालील मोदी सरकारने कामगारांच्या लढ्यातून मिळवलेले हक्क नष्ट करण्याच्या उद्देशानं कामगार कायदे रद्द करून भांडवलशाही अर्थव्यवस्था व भांडवलदारांचे हित जतन करण्यासाठी चार श्रम संहिता लागू केल्या आहेत. जनतेने जनतेच्या न्याय प्रश्नासाठी न्याय मिळावा या हेतूनं सत्तेत बसवलेल्या भाजप सरकारकडून कामगार कर्मचारी विरोधी रो धोरण राबवलं जात आहे. याच विरोधात देशातील सर्व कामगार संघटनांनी एकत्र येत बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी एकदिवसीय संप पुकारला होता. पुढील आंदोलनाचा इशारा. हा मोर्चा शांततापूर्ण पद्धतीने पार पडला, मात्र मागण्या मान्य न झाल्यास पुढील टप्प्यात आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा आंदोलकांनी दिला आहे. या मोर्चाला विविध कामगार संघटना, महिला संघटना व सामाजिक कार्यकर्त्यांनी पाठिंबा दर्शविला. यावेळी सविता धांडेकर, संगीता पात्रे, कांता युगोळे, सुजाता गजभिये, मंगला इंगळे, प्रमिला ठवरे, उषा फसाटे, नंदा काकडे, रेणुका बाळे, मंगळा काळे, सुनीता वासनिक, कुसुम चौधरी, अर्चना चोपडे, रुक्मा वानखेडे, मंजू मेसराम, शुभांगी कडू, शुभांगी कांबे, स्वाती बायस्कर, निगार शेख, शशी बेलसरी, गायत्री श्रीनिवास, भागवती जावरकर, लता येवले, किरण उगले, ममता चौधरी, मंजू निंबाळकर, ममता सुखदेवे, कला शेमलकर, कांता ब्राह्मणे, आशा व गटप्रवर्तक मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
कार्डप्रमाणे आपल्याला कार्ड काढून घेतले, परंतु त्याचा एकही रुपया न देता आपला फक्त एक झेंडूचं फुल देऊन सत्कार केला. त्या सत्कारासाठी तुम्ही काम केलं काय? तुम्ही सत्कारासाठी गेल्या कशा? माझा प्रश्न आहे, ज्या आशा गेल्या त्यांनी अकराशे अकराशे कार्ड माझ्या आशाने काढले. आपल्याला एकही रुपयाच्या कामाचा नव्हता, परंतु कोण मुलीला लावलं, मुलाला लावलं, नवऱ्याला लावलं आणि ते कामं करून घेतले आपल्या वार्डच्या जबरदस्तीनं अधिकाऱ्यांनी. परंतु जेव्हा आशावर अशी वेळ येते तेव्हा अधिकारी कोणताही तुम्हाला साथ देत नाही. तर आपल्या आशाची एकजूट पाहिजे. आशाने आपल्या पूर्ण तालुक्याचा गट आहे, एकमेकीला विचारायला पाहिजे की असे काम करायचे काय बा, काय करायचे काय नाही करायचे. जे ऑनलाईन कामे आपल्या लादल्या जात आहे त्या ऑनलाईन कामाचा आपला किती वेळा आपण निवेदनं दिले, त्या कामाचा निषेध केला, पण तरी पण आपल्या काही बायांनी ऐकत नाही. त्या काय करते आपल्या काही.
शकत नाही. चार कामगार जर कायदे लागू केले तुमचं वेतन वाढणार नाही, तुम्ही रस्त्यावर येऊ शकणार नाही, भविष्यामध्ये तुमचा मुलगा सुद्धा मुली सुद्धा नोकरीवर लागू शकत नाही, अशी परिस्थिती निर्माण होणार आहे. तुम्ही आज ग्रॅज्युटी मागता, पेन्शन मागता, वेतन मागता, जर चार कायदे लागू झाले तर तुम्हाला ते मिळणार नाही. तुम्हाला हे मंजूर आहे का? या विरोधामध्ये तुम्ही जोरदारपणे संघर्ष केला पाहिजे.
आमच्या मागण्या ह्याच आहे, नेहमी आम्हाला वारंवार मोर्चे काढावे लागतात, पण सरकारपर्यंत काही आमची मागणी जात नाही. आम्ही उन्हाळा, पावसाळा, हिवाळा सारख्या मागण्या असतात आमच्या की आमचं मानधन नको, आम्हाला वेतन पाहिजे. कामं भरपूर आलेली आहे. आठ घंट्याचं काम आम्हाला बारा घंटे, चौदा घंटे दिवस रात्र आम्हाला काम करावं लागते. मोबाईलचं टेन्शन आहे, मोबाईलमध्ये कामं होत नाही. फोर जी दिलेला आम्हाला, आम्हाला चांगल्या तऱ्हेचा मोबाईल द्या, आम्ही कामं करण्यास सक्षम आहोत. पण आमच्यावर एवढा बोजा दिलेला आहे, लाडकी बहिणीचा वेगळा, मातृत्ववंदन योजनेचा यो वेगळा आणि पटावरती आमच्या अंगणवाडीमध्ये शिकायला मुलं येतात त्यांच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष झालेलं आहे. कारण सकाळी साडे दहा वाजेपासून तर पाच वाजेपर्यंत आमची अंगणवाडी असते आणि ह्या पाच वाजेपर्यंत आम्हाला बाहेरचेच लोक खूप त्रास देतात. कारण लाडकी बहीण जो जेव्हापासून चालू झाली तेव्हापासून आमच्या मुलांकडे खूप दुर्लक्ष झालेलं आहे. आणि मानधन, आम्हाला मानधन तुटपुंज मानधन आहे, आम्हाला भरपूर याने स सव्वीस हजार तरी आम्हाला मानधन द्यावं. आमची मागणी एकच आहे की आम्हाला सर्वप्रथम वेतन द्यावं आणि आमच्या मागण्या पूर्ण करावं. पण सरकारला आम्हाला काही जाग येत नाही. आम्ही यानंतर तीव्र आंदोलन करणार आहोत. ह्या सरकारला आमचं
तुम्ही कलेक्टर अधिकाऱ्यांना याचे निवेदन देणार आहे आता.
हो, आता या आम्ही कलेक्टर निवेदन कलेक्टरांना निवेदन देणार आहोत आणि नेहमी निवेदन देतो. पावसाळ्यामध्ये पण असतो, भर पावसात आम्ही आंदोलनं करतो, उन्हाळ्यात पण असते आणि थंडीमध्ये पण आमचे आंदोलन असतात, पण सरकारला जाग येत नाही. यापुढं सरकारने आमच्या मागण्या पूर्ण कराव्या, नाहीतर आम्ही मोबाईल बंद आंदोलन करणार आहोत. हे कान ठणकावून सांगत आहोत आम्ही की आमचं यानंतर काम जेही राहील ते मोबाईल बंद राहील पूर्ण. एवढं बोलून मी.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी तालुका प्रतिनिधी नंदकिशोर मते, तिवसा.